जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ, ती म्हणजे पांडव लेणी-नाशिक. मित्रांनो, माझा प्रवास मुंबईवरून होता. मी दादरहून सकाळी पाच पंचेचाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडली होती. ही ट्रेन सकाळी नाशिकला दहा वाजता पोचते. ह्या ट्रेनचं एक व्यक्तीचं तिकीट हे पंच्याहत्तर रुपये आहे. नाशिक बस डेपोतून आपल्याला पांडवलेणी जाणारी एस टी भेटेल. त्या एक व्यक्तीचं तिकीट कदाचित तीस ते चाळीस रुपये असेल. आम्ही मित्राच्या गाडीने प्रवास केला होता, त्यामुळे मित्रांनो मला एस टीचं तिकीट किती ते कन्फर्म माहीत नाही. येथे एक व्यक्तीचे एंट्री चार्जेस हे पंचवीस रुपये प्रमाणे आहे. नाशिक शहरापासून पश्चिमेला सुमारे आठ किमी अंतरावर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गालगत ह्या पांडवलेणी आहेत. मित्रांनो, आपल्याला जर पांडवलेणी बघायच्या असतील तर हा प्रवास आपण एका दिवसात करू शकता. ह्याच लेणी बौद्ध भिक्षूंचे निवासस्थान होते. ह्या लेण्यांना पुंडरू म्हणतात, ज्याचा पाली भाषेत अर्थ पिवळा गेरू रंग असा होतो. पुढे पुंडरू हा शब्द पांडुलेणी असा बदलला. प्राचीन स्मारक कायदा सव्वीस मे एकोणीसशे नऊ नुसार अनेक दशकानंतर लोक ह्याला पांडवलेणी म्हणू लागले. मित्रांनो, जर आपण गुगलवर सर्च केलं पांडवलेणी नाशिक तर आपल्याला संपूर्ण माहिती भेटेल. ही माहिती एवढी जास्त होती की ती ह्या व्हिडिओमध्ये सांगणं तरी कठीण होतं. मित्रांनो, आपल्याला जर ह्या पांडवलेणीबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर आपण गुगलवर सर्च करावे. मित्रांनो, आपण ह्या पांडवलेणी बघण्यासाठी आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता. मित्रांनो, पायथ्यापासून वर पोचायला किमान दहा ते पंधरा मिनिट एवढा कालावधी लागतो आणि अर्धा एक तासात आपल्या ह्या लेणी बघून पूर्ण होतात. मित्रांनो, आपल्याकडे स्वतःचं वाहन असेल तर आपण मुंबई आग्रा मार्गे येऊ शकता.
मित्रांनो, ज्यांच्याकडे स्वतःचं वाहन नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की ह्या पांडवलेणीच्या महामार्गावर आपल्याला एस टी किंवा ट्रक भेटतीलच. आम्हाला घरी जातेवेळेस कसारा एस टी भेटली होती. ह्या एस टीचं पांडवलेणी ते कसारा येथे एक व्यक्तीचं तिकीट हे एकशे दहा रुपये प्रमाणे होते. आम्ही ह्या एस टीने कसारा येथे आलो व कसाराहून दादर ट्रेन पकडली. कसारा ते दादर हे एक व्यक्तीचं तिकीट हे तीस रुपये होते. मित्रांनो, मला ह्या पांडवलेणी खूप खूप आवडल्या. मी आपणास सांगू इच्छितो की आपण पण एकदा ह्या पांडवलेणींना भेट द्या. मित्रांनो, मी दिलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.